दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई पाहायला मिळाली आहे. इगतपुरी तालुक्यातील नांदगाव बुद्रुक शिवार परिसरात बेकायदेशीर गायी वंशीय जनावरांची कत्तल सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर वाडीवरे पोलिसांनी सापळा रचला. चोवीस सप्टेंबर रोजी पहाटे अडीच वाजेच्या सुमारास पोलिसांनी छापा टाकला असता एकूण त्र्याहत्तर जनावरे जप्त करण्यात आले. यात सत्तर मोठे आणि तीन लहान गोवंश अशी जनावरे असून त्यांना निर्दयपणे दाटीवाटीने कोंबून ठेवण्यात आले होते. यापैकी चार जनावरांची कत्तल झालेली आढळली. या छाप्यात पोलिसांनी मिळवला आहे तेहतीस लाख सत्याहत्तर हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल. यात जनावरे कत्तलीसाठी वापरलेले साहित्य, रोख रक्कम, दोन कार, तीन पिकअप आणि चार मोटरसायकलींचा यात समावेश आहे. या प्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यात जय गोकुळ गुळवे, अनिल शंकर गतीर, मोहम्मद अशरफ अली सय्यद, शगप नवीन नाशिककर, गोकुळ बाबूराव गुळवे, रतन लक्ष्मण भडांगे आणि मोहन निवृत्ती भडांगे या आरोपींचा यात समावेश आहे. या कारवाईत महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणावीसशे शहात्तर, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णव सुधारित दोन हजार पंधरा, प्राण्यांवर निर्दयतेने वागणूक कायदा तसेच भारतीय दंड संहितेतील विविध कलमानुसार गुन्हे दाखल झाले. या छाप्यात उपविभागीय police अधिकारी के के पाटील, उपविभागीय police अधिकारी हरीश खेडकर, police निरीक्षक भगवान मथुरे तसेच वाडीवरे police ठाण्याचे अंमलदार आणि तपासी अधिकारी सहभागी होते. Nashik ग्रामीण पोलिसांच्या या कारवाईमुळे बेकायदेशीर कत्तलखान्यावर मोठा धडक बसलाय. प्रभाकर घारे, दक्ष न्यूज, इगतपुरी.